म्हटलं की सगळ्यांच्या आपल्या डोळ्यासमोर आणि बायकांना आपल्या सगळ्यांना आठवते ती चकली, हो ना? खरंच. चला तर मग आज आपण चकलीची भाजणी बघणार आहोत. चकलीची भाजणी करण्यासाठी मी इथे 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. जर तुम्ही अशा प्रकारे चकली बनवली ना, अगदी कुरकुरीत, अगदी खुसखुशीत अशी शेवटपर्यंत छान अशी सगळे आवडीने खातील अशी चकलीची भाजणी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथे मी 4 वाटी प्रमाण असं तांदळाचं घेतलेलं आहे. 4 वाटी मी तांदूळ रेशनचा वापरलेला आहे. 4 वाटी तांदूळसाठी मी इथे 2 वाटी हरभरा डाळ किंवा चणा डाळ हे घेतलेला आहे. 4 वाटी तांदळासाठी 2 वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. इथे सेम प्रमाण ठेवा, म्हणजे अजिबात आपली चकली बिघडणार नाही आणि कुरकुरीत शेवटपर्यंत राहील आणि सगळे डब्बा संपेपर्यंत अगदी आवडीने खातील अशी मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जास्त वेळ न घेता जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना, आवडत असेल ना तर नक्की लाईक करा. तर चला, इथे मी 2 वाटी हरभरा चणा डाळ घेतलेली आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे. सगळ्यात आधी तांदूळ जे आहे ना 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, रात्रभर वाळवून घेतला आहे. हरभरा डाळ आणि 2 वाटी हरभरा डाळीसाठी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याच वाटीने थोडासा साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा इथे न चुकता घालायचा आहे, कारण शाबूमध्ये चिकटपणा असतो आणि खूप जास्त प्रमाणात कुरकुरीतपणासुद्धा असतो. त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी मुगाची डाळ आणि धने आणि जिरे इथे आवर्जून घालायचे आहेत. इथे फक्त मी हरभऱ्याची डाळ आहे ना फक्त दाखवण्यासाठी ठेवलेली आहे. बाकीची जे आहे ना सेम प्रमाणात आधी जसं सांगितलेलं आहे ना तसंच मी घेतलेलं आहे. 4 वाटी तांदूळ, 2 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी शाबू, थोडेसे जिरे, थोडेसे धने, अर्धी वाटी मुगाची डाळ, असं सगळं प्रमाण जर घेतलं ना तुमची चकली अजिबात फसणार नाही आणि अगदी शेवटपर्यंत छान राहील आणि सगळ्यांनाच आवडेल याची खात्री मी तुम्हाला देते. चला तर मग आता याची भाजणी कशी करायची ते बघूयात. मला अशी चकली किलोमध्ये करायची असेल, वजनी म्हणाल तर असंच तुम्ही बरोबर घ्या. 1 किलो तांदूळ, अर्धा किलो हरभरा डाळ, पावशेर उडीद डाळ, पावशेरच्याही अर्ध निम्म मुगाची डाळ, त्यापेक्षाही निम्मे पोहे, त्यापेक्षाही थोडंसं थोडं कमी कमी करत जा आणि सगळं साहित्य असं मोजून घ्या. अजिबात तुमची चकली फसणार नाही, अशीच माझ्यासारखी कुरकुरीत होईल. आपल्याला हे जे तांदूळ जे मी घेतलेले आहेत ना ते 2 ते 3 भागामध्ये करून छान असे मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहे, ज्याचा रंग अजिबात बदलला गेला नाही पाहिजे. जसं की मी तुम्हाला दाखवते आहे तसेच तुम्ही भाजून घ्या, जास्त करपू नका. जे एकदम मीडियम गॅसवरती, स्लो गॅसवरती सगळे तांदूळ इथे भाजून घ्यायचे आहेत. हे तांदूळ भाजून झालं की 2 भागांमध्ये हरभरा डाळसुद्धा भाजून घ्यायची आहे. डाळीचासुद्धा अजिबात रंग बदलता कामा नये, अशीच हलकीशी भाजून घ्यायची आहे. सगळ्या डाळी अशाच भाजून घ्या. इथे हरभरा डाळ व्यवस्थित भाजून झाली की लगेच उडीद डाळसुद्धा भाजून घ्यायची आहे.
सगळे जे जिन्नस आहेत ना असेच हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. याने काय होईल, खूप हलकेसे भाजले म्हणजे मीडियम गॅसवरती भाजले ना, जास्त फ्लेम जर तुम्ही गॅसची केली ना तर पटकन डाळ जी आहे ना बुडाला लागते. या हरभरा उडीद डाळ जी असते ना बारीक असते, पटकन भाजते, जास्त वेळ घेत नाही. जे जाडसर पदार्थ असतात जसं की हरभरा डाळ किंवा इतर पदार्थ, ह्या ज्या डाळीचे जे भाग आहेत ना छोटे छोटे असतात, त्यामुळे पटकन भाजल्या जातात. जास्त वेळ नाही, 2 ते 3 मिनटं, 2 ते 3 मिनटं गॅसवरती ठेवा. त्यानंतर मुगाची डाळसुद्धा सेम प्रमाणात तशीच भाजून घ्या. जिन्नस भाजून घेतल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावरती ना असे थंड होण्यासाठी ठेवा. याने काय होईल, छान थंड होतील. थोडेसे पांगवून ठेवा. जर तुम्ही भांड्यांमध्ये ठेवलं ना तर जे गरम असतात ना हे आपले पदार्थ, त्यामुळे थोडासा ओलसरपणा येतो आणि त्यामुळे थोडीशी आपली चकली बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही छान असं कापडावरती पांगवून ठेवा अर्धा तास आणि त्यानंतर मग चांगलं थंड जर झालं ना मग गिरणीतून बारीक असं पिठासारखं दळून आणा. आता याच्यामध्ये ना धने आणि जिरेसुद्धा तुम्ही भाजून घ्यायचे आहेत आणि यामध्येच टाकायचे आहेत. तर आता छान आपले सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत आणि एका कापडावरती सुकूनसुद्धा झालेले आहेत, थंड झालेले आहेत. आता याला काय करायचं आहे, सगळं मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर छान गिरणीतून दळून आणणार आहे मी. इथे तुम्ही ओवा नंतर टाकलात तरी चालेल किंवा मग यामध्ये टाकलात तरीही चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. हे सगळे एका ताटामध्ये काढल्यानंतर थंड झालेलं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतर मग गिरणीतून दळून आणा, बारीक दळून आणा. याने काय होईल, चकली आपली खूप छान होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.